Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभा निवडणुकीची मतमोजणी मंगळवारी होत आहे. उमेदवारीपासून तर मतदान आणि मतदानापासून मतमोजणीपर्यंत मावळची निवडणूक चर्चेत राहिली. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी दुरंगी लढत दिसून आली. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी उमेदवारी निवडणूक प्रचार आणि मतदानापर्यंतच्या टप्प्यांमध्ये घासून होणार असल्याचं दिसून आलं. तसेच या मतदारसंघामध्ये एक सुप्त लाट असल्याचं दिसून आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे अशी कोणाची ताकद हेही समजणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यातील घाटावरील पिंपरी चिंचवड आणि मावळ तर घाटाखालील पनवेल, कर्जत, उरण या सहा मतदारसंघाचा समावेश होतो. यंदाच्या मावळ लोकसभा निवडणुकीमध्ये तेहतीस उमेदवार रिंगणात उतरले होते. या निवडणुकीत एकूण पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार अठरा मतदार होते. त्यापैकी सात लाख सत्याहत्तर हजार सातशे बेचाळीस पुरुष तर सहा लाख चाळीस हजार सहाशे एकावन्न महिलांनी असे चोपन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाले होते. महायुतीच्या वतीने शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे रिंगणात होते. दुरंगी लढत वाटत असली तरी या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडी, बसप, रिपब्लिकन पक्ष आणि अपक्ष यासह तेहतीस उमेदवार रिंगणामध्ये उतरले होते. वाघेरे आणि पाटील म्हणून लोकप्रिय आहेत, त्यामुळे त्यांच्या नाम साधर्म्याचे नाशिकचे सुभाष विष्णू वाघेरे, रायगड लालासाहेब पाटील, नारायण पाटील आणि रवींद्र पाटील असे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. त्यामुळे दोन पक्षात चुरस आहे हे ठळकपणे दिसत होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.